नमस्कार मित्रांनो, आज बकासुर पळतोय आणि बकासुर पळतोय म्हटल्यानंतर मग आज कोणत्या गटात पळतोय आणि बकासूरचा पैरा कोण आहे आणि नक्कीच आज बकासुर एक नंबर करेल का? नक्कीच आज सबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली की कारण की ज्या दिवशी बकासूर पळतो त्या दिवशी मैदानामध्ये मैदानाला शोभा येते, मैदानात गर्दी असते, लाईव्हला सुद्धा लोक बघतात. आणि नक्कीच आज बकासूर आपला कोणत्या गटात पळतोय आणि आता महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल आज या मैदानामध्ये कोणत्या गटात पळणार आहेत, चला बघूया. गट क्रमांक आणि मैदानामध्ये आज टोटल 55 गट पळणार आहेत बरं का, लक्षात असू द्या. मैदान जे आहे ते P3 live या चॅनेलवरती दिसतील तुम्हाला. गट क्रमांक 1 मध्ये कॅप्टन या नावाचा बैल पळताना दिसेल बरं का. कॅप्टन या नावाचा बैल, बघूया काय कमाल करतोय हा कॅप्टन नावाचा बैल. गट क्रमांक 3 मध्ये तुम्हाला छब्या आणि बुलेट ही जोडी पळताना दिसेल, कारण की सबंध महाराष्ट्राला माहिती आहे छब्या हा एक टॉपचा बैल आहे आणि बुलेट सतत कामगिरी करत आहे. नक्कीच छब्या आणि बुलेट गट क्रमांक 3 मध्ये पळताना दिसेल. आणि तसेच मुळशीकरांचा जो पिस्तूल नावाचा बैल जो आहे तो सुद्धा या गटामध्ये पळताना दिसेल. म्हणजेच नक्कीच गट क्रमांक 3 मध्ये एक चुरशीची आणि काट्याची लढत म्हणावी लागेल, कारण की मुळशीचा पिस्तूल सुद्धा पळतो चांगला आणि छब्या बुलेटची जोडी सुद्धा चांगली पळते. 4 नंबरचा पैरा आहे. 4 नंबर गटामध्ये सरदार आणि मानघरकरांचं वादळ पळताना दिसेल. वादळ सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, गुलालाचा बैताज बादशाह ज्याला म्हटलं जसं असा हा मानघरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सरदार नावाचा बैल. बघूया काय कमाल करतोय वादळ आणि सरदारची जोडी गट क्रमांक 4 मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 5 मध्ये पळताना दिसेल जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर. असा हा सुंदर खूप छान बैल आहे, खूप छान पळतो आणि नक्कीच कुठेही गाडी असू द्या, पब्लिक नसू द्या, आत नसू द्या, बाहेर नसू द्या, पळतो हा बैल. उंची लहान कीर्ती महान, परंतु मोठाचे पैरे मिळत नसल्यामुळे हा बैल एक नंबरपासून हुलकावणी देतोय. परंतु अंगापूरमध्ये बघितलं त्या बैलानं त्या सर्जाला घेऊन एक नंबर केला. नक्कीच जीवन ड्रायव्हर निनामचा सुंदर गट क्रमांक 5 मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 9 मध्ये या बैलगाडा क्षेत्रातला देव सप्तहिंद केसरी किरणप्पा कालगाव शालगावकरांचा तसेच उत्तम शेटगवळी यांचा भारत 7007 हा बैल पळताना दिसेल किंवा दुसरा सुद्धा बैल पळताना दिसेल, कारण किरणप्पांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 9 मध्ये. काय कमाल करतोय बघूया. आज भारत जर पळाला तर पहिला कोण आहे भारतचा माहित नाही, कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
गट क्रमांक 10 मध्ये एक मोठी जोडी पळते. हा बैल रात्री तुम्ही बघितलं त्या शिरसवडीच्या रायफलच्या गोट्यावरती आरामावरती आहे हा बैल आणि नक्कीच पेडगावची एक नंबरची जोडी पळताना दिसणार आहे आपल्या संबंध महाराष्ट्राला. महान भारत केसरी 622 द्वारलीकरांचा हरणे आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल शिरसवडीकरांची रायफल. बघूया काय कमाल होते ते. गट क्रमांक 11 मध्ये पळताना दिसेल. आता या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपला आलेला बैल आहे हा आमदार 72 72 आणि त्याच्याच गटामध्ये पळताना दिसेल चरेगावकरांचा हिंद केसरी स्वामी, जो गुलालामध्ये एक हाती सामना फिरवणारा बैल आहे असा हा चरेगावचा स्वामी. नक्कीच आमदार 72 72 विरुद्ध चरेगावचा स्वामी गट क्रमांक 11 मध्ये आपल्याला चुरशीची अशी लढत बघायला मिळेल. बघूया कोण बाजी मारतोय गट क्रमांक 11 मध्ये. गट क्रमांक 12 मध्ये पुन्हा एकदा महान भारत केसरी द्वारलीकरांच्या हरण्याच्या नावाची चिठ्ठी आहे, तसेच शिरसवडीकरांची रायफलची सुद्धा चिठ्ठी आहे. दोघे एकत्र पळणार आहेत. एक मोठा पैरा झालेला आहे आणि नक्कीच त्यांनी हुलकावणी दिलेली आहे सगळ्या महाराष्ट्राला की आता ती शांत बसणार नाहीत. शिरसवडीची रायफल जी आहे तो चांगला जोडीदार आहे महान भारत केसरी हरण्याचा. नक्की जेव्हा जेव्हा पळले तेव्हा तेव्हा गुलाल मिळालाय आणि नक्कीच आज कमाल करतायत. बघूया काय गट क्रमांक 12 मध्ये. गट क्रमांक 13 मध्ये नखऱ्या 74 74 हा बैल पळताना दिसेल सगळ्या महाराष्ट्राला 13 गटामध्ये. तसेच किरण अप्पांचा भारत सुद्धा या गटामध्ये किंवा दुसरा सुद्धा बैल किरण अप्पांच्या नावाने पळताना दिसेल. गट क्रमांक 13 मध्ये मोठी आणि चुरशीची लढत म्हणावी लागेल या गटामध्ये. गट क्रमांक 14 मध्ये मायणीकरांचा हरण्या हा बैल पळताना दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा मायणीकरांचा हरण्या. गट क्रमांक 15 मध्ये नाग्या आणि पिस्टनची जोडी पळताना दिसेल. 22-11 पिस्टन हा बैल येतोय मैदानामध्ये, त्याच्यासोबत पळताना दिसेल नाग्या नावाचा बैल. आणि त्याच गटामध्ये चिठ्ठी निघालेली आहे 15व्या जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावाची. बघूया पिस्टन विरुद्ध जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर गट क्रमांक 15 मध्ये लढत बघायला मिळेल. गट क्रमांक 15 मध्ये एक मोठी लढत बघायला मिळेल. 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला कळंबीकरांचा शंभू पळताना दिसेल आणि त्याच गटात स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा 10-10 पक्षा हा बैल पळताना दिसेल. नक्कीच शंभू विरुद्ध पक्षा 10-10 यांचा ही लढत आपल्या संबंध महाराष्ट्राला बघायला मिळेल गट क्रमांक 17 मध्ये. गट क्रमांक 20 मध्ये पुन्हा एकदा नखऱ्या 74 74 हा बैल पळताना दिसेल आणि ओगलेवाडीकरांचा तेजा, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा, हिंद केसरी तेजा. गट क्रमांक 20 मध्ये तेजा विरुद्ध नखऱ्या ही लढत बघायला मिळेल. गट क्रमांक 22 मध्ये पारेकरांचा नंद्या आणि तसेच या बैलगाडा क्षेत्रातला देव ज्याला म्हटलं जातं असा हा 12 वेळा हिंद केसरी असलेला, एक वेळा रुस्तमी हिंद केसरी असलेला, दोन वेळा महाराष्ट्र केसरी असलेला असा हा बकासूर देव तास क्रमांक 2 मधून पळणार आहे गट क्रमांक 22 मध्ये. खूप सारे शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बकासूर बैलाला. 24 गटामध्ये पुन्हा एकदा स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा दहा दहा पक्षा पळताना दिसेल गट क्रमांक 24 मध्ये. बघूया, काट्याची लढत म्हणावी लागेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 25 मध्ये भिवंडीकरांचा सुलतान हा बैल पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा सुलतानला. गट क्रमांक 40 मध्ये 2211 पिस्टनच्या नावाची चिठ्ठी आहे, तसेच कारोंडेच्या चिक्याची चिठ्ठी आहे. नक्कीच कारोंडेचा चिक्या आणि पिस्टन ही दोघांच्यात लढत बघायला मिळेल, परंतु कारोंडेचा चिक्या सांगितलं जाते बकासूर सोबत आहे. बघूया 40 नंबर गटामध्ये पिस्टन आणि कारोंडेकरांच्या चिक्याची जर जोडी विरोधात पळताना दिसेल की अगोदरच पळते, काय सांगावं. पुन्हा एकदा 53 गटामध्ये पिस्टन किंवा 2211 सोन्या या दोघांच्यातील एक बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 48 मध्ये वेगाचा शेवट ज्याला म्हटलं जातं, कालच तो पळाला होता आणि नक्कीच आज सुद्धा तो पळतोय. गट क्रमांक 48 मध्ये आणि गट क्रमांक 54 मध्ये सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे आपल्या वेगाचा शेवट सर्जा. नक्कीच आजच्या मैदानामध्ये 55 गट पळणार आहेत आणि या 55 गटात मी सांगितले कोण कोणता बैल कुठे पळणार आहे. 22 नंबर गटामध्ये आपला बकासूर सांगितलेला आहे पळणार आहे, परंतु बकासूर अगोदर सुद्धा पळू शकतो, कोणाच्याही चिठ्ठीवरती पळू शकतो. नक्कीच आज बकासूरचा एक नंबर हा फिक्स आहे. सकाळीच सांगतोय, परत म्हणू नका तुम्ही की बाबांनो हा खोटं बोलतोय की काय. संध्याकाळी बघा तुम्ही निकाल, बकासूर हा गुलालामध्ये असेल, कदाचित एक नंबर नसेल परंतु गुलालामध्ये असेल. खूप सारे शुभेच्छा सगळ्या नंदींना ज्यांनी गुलाल घ्यावा. धन्यवाद.